अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी त्यानं बंडखोरी करून लिबियातील सत्ता उधळून लावली होती आणि तो देशाचा पंतप्रधान झाला. त्याच्या विरोधात कोणी तोंड वर केलं तर त्याची सावलीसुद्धा कुणाला दिसायची नाही. अमेरिकेचा प्रेसिडेंट तर त्याला पिसाळलेला कुत्रा म्हणायचा, कारण त्यानं एके दिवशी जेलमध्ये बंद असलेल्या बाराशे कैद्यांना फक्त तीन तासात मृत्यू दिला होता. पण जितका तो रग्गेल होता तितकाच तो रंगेलही होता. तो ज्या मुलीच्या डोक्यावरती हात ठेवायचा ती मुलगी दुसऱ्याच दिवशी त्याच्या जनानखान्यात दिसायची. त्याच्या आजूबाजूला बॉडीगार्ड म्हणून तीनशे सुंदरी आणि कुमारिका मुलींची फौज असायची. तो जेव्हा लिबियावरती राज्य करत होता तेव्हा लोकांना घरं, बंगले आणि वीज सगळं काही फुकट मिळायचं. हा तो म्हणजे लिबियाचा तानाशहा मुअम्मर अल गदाफी आणि या गदाफीचा उगम आणि अस्त याची कहाणी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. साल होतं दोन हजार. जॉर्डनचा रखरखत वाळवंटी प्रदेश. सहाशे गाड्यांचा प्रचंड ताफा धूळ उडवत राजधानी अम्मानकडे निघालेला होता. हा ताफा होता लिबियाचा ब्रदर लीडर कर्नल मुअम्मर गदाफीचा. वीस वर्षांनंतर गदाफी जॉर्डन दौऱ्यावरती येणार. सिक्युरिटी एवढी जबरदस्त की मुंगी सुद्धा आडवी येणार नाही. वरून मिलिटरीचे हेलिकॉप्टर गरगरत होतं. सगळं अगदी ठरल्याप्रमाणे सुरू होतं. पण अचानक गदाफीची गाडी थांबते. त्याची गाडी थांबली की अख्खा ताफा थांबतो. जॉर्डनचे सुरक्षा अधिकारी घाबरून जातात. गदाफीच्या नजरेत समोरच्या डोंगरावरती एकटी जुनाट झोपडी लागते आणि गदाफी हुकूम देतो, गाडी वळवा, मला त्या झोपडीमध्ये जायचंय. अधिकाऱ्यांनी खूप समजावलं, सर शेड्यूल बिघडेल, सिक्युरिटीचा प्रश्न आहे. पण गदाफी कुणाचं ऐकणारा नव्हता. तो गाडीतून उतरतो आणि धुळीच्या त्या वाटेवरून थेट त्या झोपडीकडे चालत निघतो. त्या झोपडीत एक म्हातारी बाई आपल्या कुटुंबासोबत राहत होती. तिला काही कल्पनाही नव्हती की तिच्या दरवाजावरती चालत आलेला माणूस नेमका कोण आहे. गदाफी झोपडीत बसतो आणि त्या बाईसोबत गप्पा मारतो आणि ती बाई दारिद्र्याची आणि सरकारबद्दलच्या तक्रारी करायला लागते. गदाफी शांतपणे ते सगळं ऐकत बसतो. मग तो तिचे कामाने सोसलेले खरभरीत हात पकडतो आणि अगदी प्रेमाने त्यांना डोक्यावर घेतो आणि म्हणतो, तुझे हात अगदी माझ्या आईसारखे आहेत, तिचेही हात अगदी असेच आहेत, कष्टाने रखरखीत झालेले. जाताना तो त्या बाईच्या उशाखाली अमेरिकी डॉलर्सची गड्डी ठेवतो आणि जॉर्डनच्या अधिकाऱ्यांना हुकूम देतो, या कुटुंबासाठी लगेच पक्क्या घराची सोय करा. हा होता गदाफीचा एक चेहरा, गरिबांचा हितचिंतक, आपल्या मातीशी जोडलेला एक साधा शेतकऱ्याचा मुलगा. ही माणूसपणाची बाजू पाहून कोणीही म्हणेल, अरे हा तर फकीर आहे, गरिबांचा मसीहाच आहे. पण त्याच दौऱ्यात गदाफीची एक दुसरी बाजू जगासमोर आली.
त्याच संध्याकाळी अरब लीगचा भला मोठा कॉन्फरन्स होणार होता आणि त्यासाठीच गदाफी जॉर्डनला आलेला होता. पण गदाफीला वाटलं की या कॉन्फरन्समध्ये जॉर्डनचे किंग अब्दुल्ला त्याला इतकं महत्त्व देत नाहीत. बस, गदाफी थेट कॉन्फरन्समधून बाहेर पडला आणि पूर्ण यंत्रणा हादरली. किंग अब्दुल्लाही स्वतःच्या महालातून बाहेर यावं लागलं होतं आणि गदाफीला समजवावं लागलं होतं. पण गदाफी कुणाचं ऐकतोय का? छे. आणि या सगळ्या डिप्लोमॅटिक डोंबाऱ्यात गदाफी काय करतो? त्याच्या सहाशे गाड्यांच्या ताफ्याला थांबवतो कुठे? तर एका छोट्याशा आईस्क्रीमच्या दुकानापाशी. आणि मग निवांतपणे तिथं बसत आईस्क्रीम खायला लागतं, जसं काही झालंच नाहीये, घडलंच नाहीये. मात्र इकडे जॉर्डनचा राजा सगळ्यांसमोर तोंडावर आपटतो. असा काहीसा सनकी होता हा गदाफी. साल होतं एकोणीसशे बेचाळीस. सगळ्या जगामध्ये दुसऱ्या महायुद्धाची यंग धगधगत होती. एकीकडे हिटलर आणि दुसरीकडे इंग्लंड, फ्रान्स आणि बाकीचं जग. आणि ह्या युद्धाचं एक रणांगण ठरलं होतं लिबिया, जिच्यावरती इटलीचा तानाशहा मुसोलिनी चौथी रियासत बनवायचं स्वप्न बघत होता. आणि या सगळ्या गोंधळात जून महिन्यात लिबियाच्या सिर्ते नावाच्या शहरापासून काही अंतरावरती वाळवंटात वसवलेल्या एका शेतकऱ्याच्या अबू मिनियारच्या झोपडीमध्ये एक पोर जन्माला येतं. अबू मानियार तिथला गरीब शेतकरी होता. तो आणि त्याची बायको आयशा बेन निरान दोघंही शिकलेले नव्हते. शिवाय घरात अठरा विश्व दारिद्र्य, पण त्यांच्या पोटी जन्मलेलं ते बाळ पुढे जाऊन अख्ख्या देशाचा लिबियांचा तानाशाह बनणार होतं. त्या बाळाचं नाव ठेवण्यात आलं मुअम्मर अबू मिनियार अल गदाफी. गदाफीचा जन्म गद्दाफा नावाच्या एका खानाबदोश कबियालात झालेला होता. गदफा म्हणजेच आज इथे तर उद्या कुठे अशी सतत भटकत राहणारी जमात. एलिसन पार्गेटर यांच्या Libya the rise and fall of Gaddafi या पुस्तकात लिहितात की गदाफी ज्या वातावरणात वाढला तिथले लोक दुसऱ्या महायुद्धात उतरलेल्या गोळ्यांच्या शेल्स, बॉम्बचे धातूचे तुकडे यांच्यापासून घरातलं सामान बनवायचे. वाळवंट म्हणजे एकदम बेभरवशी. हिवाळ्यात थंडी इतकी की अंगातलं रक्त थंड व्हावं, तर उन्हाळा इतका की कडक त्वचा भाजून निघावी आणि ह्यावरती कळस म्हणजे सतत धगधगत राहणारा वाळवंट. आणि अशा सतत माणसांची हिंमत बघणाऱ्या वाळवंटात वाढत होता गदाफी. गरिबी असली तरी अबू मानियारने त्याच्या मुलांना शिकवण्यात कुठलीच कसर बाकी ठेवली नव्हती. गदाफी लहानपणापासूनच हुशार होता आणि बंडखोर सुद्धा. आपल्या लोकांना त्यांच्या मातीतच गुलाम बनवलं गेलंय हे कळल्यावरती तो प्रचंड विद्रोही झालेला होता. गदाफीच्या आत एक आग पेटलेली होती, बदल्याची आग, नाव कमवण्याची आग. आणि ह्या आगीला हवा मिळाली इजिप्तमधून. इजिप्तमध्ये गमाल नासिर नावाचा नेता अरब एकतेसाठी लढत होता. पश्चिमी गुलामगिरीला झुकू नका असं त्याचं म्हणणं होतं. तेव्हा काहिराहून व्हॉइस ऑफ the Arabs नावाचा रेडिओ चालायचा. तो रेडिओ ऐकतच गदाफी हा मोठा होत होता. नासिरची भाषणं ऐकून गदाफी नासिरचा फॅन झालेला होता. तो शाळेत नासिरची भाषणं अगदी तोंडपाठ करून आपल्या मित्रांना ऐकवायचा.
हळूहळू गदाफी एक छोटा मोठा नेता झालेला होता. त्याने आपल्या काही मित्रांना एकत्र करून एक छोटंसं क्रांतिकारी संघ सुद्धा तयार केलेला होता. हे सगळं मुलं रात्री झाडाखाली हाताने बनवलेल्या कंदिलाच्या प्रकाशात बसून मीटिंग करायचे आणि ते एकमेकांना वचन द्यायचे, एक दिवस आपण लिबियातला राजा इद्रिस याला त्याला सत्तेतून खाली खेचायचं आणि जनतेचं राज्य आणायचं. दुसऱ्या महायुद्धानंतर इंग्लंड आणि अमेरिका ह्यांनी मिळून किंग इद्रिसला लिबियाच्या गादीवरती बसवलं. का? कारण त्यांना लिबियात आपलं लष्करी तळ हवं होतं. किंग इद्रिस जरी लिबियन असला तरी सुद्धा त्याची दोरी जोडलेली होती थेट लंडन आणि वॉशिंग्टनशी. तो फक्त नावाचा राजा होता, कारण लिबियाची खरी सूत्र अमेरिकेतून हलायची. एकूण काय तर इद्रिस कळसूत्री बाहुली होता. पण गदाफी आणि त्याच्या मित्रांना ब्रिटिशांची ही गुलामी अजिबातच मान्य नव्हती. एलिसन पार्गेटर म्हणतात की गदाफीने मुद्दामून आर्मीचा मार्ग निवडला, कारण त्याला माहिती होतं हीच एक ताकद आहे जी थेट सत्तेपर्यंत नेऊ शकते. गदाफीचं एक वाक्य खूप फेमस होतं, फौज ही ती ताकद आहे जी लोकांची इच्छा जबरदस्तीने राबवू शकते. एकोणीसशे चौसष्ट साली गदाफीने बेंगाझीच्या मिलिटरी अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला आणि इथूनच सुरू झाली त्या ऐतिहासिक तख्तापलटाची तयारी जी लिबियाचं भविष्य घडवून टाकणार होती. मनात लिबियाला गुलामीतून मुक्त करायचं ध्येय घेऊन गदाफी आणि त्याचे मित्र बेंगाझीच्या फौजी अकॅडमीमध्ये दाखल झाले. पण तयारी शून्य होती. त्यांचा प्लॅन होता की जोपर्यंत आपण सैन्यात ऑफिसर होत नाही आणि आर्मीतल्या महत्त्वाच्या ठिकाणांवरती आपली पकड बसत नाही तोपर्यंत काहीही उघड करायचं नाही. हे सगळं गुप्त राहावं म्हणून त्यांनी आपल्या संघाला एक नाव दिलं होतं, फ्री युनियनिस्ट ऑफिसर्स मुवमेंट. इजिप्तच्या गमाल नासिरच्या फ्री ऑफिसर्सच्या प्रेरणेतून गदाफी आणि त्याचा गट तख्तापलट करण्याच्या तयारीत होते. पण हे काही सोपं नव्हतं. वरच्या ऑफिसरची नजर सतत त्यांच्यावरती असायची. अनेकदा त्याला चौकशीसाठी बोलावलं जायचं. पण कसा तरी त्यांचा संघ या सगळ्यांमध्ये निभावू लागला आणि काही दिवसातच एकदम सोप्या पण हुशार पद्धतीनं त्यानं सत्ता आपल्या हातात घेतली. न कुठला बडेजाव, न मोठा रक्तपात, फक्त वेळ साधलेली, लोकांच्या असंतोषाची सही दिशा ओळखलेली आणि सडलेल्या व्यवस्थेचा फायदा घेतलेला. तोपर्यंत राजा इद्रिस परदेशामध्ये उपचारासाठी गेलेला होता. देशात सत्तेचा फारसा कंट्रोल नव्हता. गदाफीने आपला फ्री ऑफिसर्स ग्रुपमधला तरुण सैन्यांबरोबर एकदम गुप्तपणे तख्तापलटाचं नियोजन केलं. एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तरला मध्यरात्री त्यांनी त्रिपोली आणि बेंगाझीच्या महत्त्वाच्या सरकारी इमारतींवरती कब्जा केला. रेडिओ स्टेशन, मंत्रालय आणि सैन्याच्या तळांवरती. सैनिकांमध्ये आधीच नाराजी होती, त्यामुळे प्रतिकार करणारे जवळपास कोणीच नव्हतं. आणि सकाळी साडेसहाला गदाफीचा आवाज रेडिओवरती गडगडला.
लिबियाच्या लोकांनो, सडलेली हुकूमत संपलेली आहे, देश आता स्वतंत्र आहे. म्हणजे गदाफीने सत्ता तोफांच्या आवाजाने नाही तर रेडिओवरच्या शब्दांनी घेतली. आणि हे सगळं इतकं झटपट झालं की राजा इद्रिस परदेशातच होता आणि लिबिया त्याच्या हातातून निसटली. पण याची बातमी त्याला नंतर पेपरमधून समजली. तख्तापलटानंतर लिबियाची सत्ता बारा तरुण आर्मी अधिकाऱ्यांच्या हातात आली, ज्यांनी रिव्होल्युशनरी कमांड काउन्सिल नावाचं एक गट तयार केलं आणि त्याचा प्रमुख होता फक्त सत्तावीस वर्षांचा कर्नल Muammar Gaddafi. सुरुवातीला गदाफीने अमेरिका आणि ब्रिटनचे लष्करी तळ बंद करून देशातल्या दारूच्या दुकानांना कुलूप लावून स्वतःला देशभक्त नेता म्हणून सिद्ध केला. लोकांना वाटलं अखेर कोणीतरी देशाच्या प्रतिष्ठेचा विचार करणारा नेता मिळालाय. पण ही फक्त सुरुवात होती. गदाफीला फक्त तानाशाह नाही तर एक विचारवंत, एक दृष्ट म्हणून ओळख निर्माण करायची होती आणि म्हणून त्याने एक भयंकर डाव साधला. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये गदाफीने एक छोटं हिरव्या रंगाची पुस्तकं प्रकाशित केलेली होती. ठेक ग्रीन बुक नावाने या पुस्तकात त्याने लोकशाहीची स्वतःचीच एक वेगळी व्याख्या मांडली. त्याच्या मते संसद ही एक मूर्खपणा आहे आणि राजकीय पक्ष म्हणजेच नव्या स्वरूपातली तानाशाही. त्याचा विश्वास होता डायरेक्ट डेमोक्रेसीमध्ये, जी तो आपल्या देशात चालवत असे. जमाहिरिया म्हणजेच जनतेचं राज्य. त्याच्या मते ना कोणी मालक असेल ना नोकर, सगळे पार्टनर असतील. घर भाड्याने देता येणार नाही, दुकानं खाजगी असणार नाही आणि प्रत्येक माणूस फक्त तेवढंच घेईल जेवढी त्याला गरज आहे, कारण गरजेमध्येच खरी स्वातंत्र्य दडलेलं असतं. पण हे सगळं केवळ कागदांवरती क्रांतीसारखं वाटत होतं. प्रत्यक्षात गदाफी स्वतःचं सगळे निर्णय घेणारा एकमेव सत्ता केंद्र बनत चाललेला होता. एवढं की निवडणुकांमध्ये तो स्वतः स्टेजवरती उभा राहून काही उमेदवारांची भरभरून स्तुती करायचा तर काहींचा अपमान. लोकांच्या मनात तोच हिरो राहावा यासाठी त्याने टीव्हीवरती फुटबॉलपटूंना त्यांच्या नावाने नाही तर त्याच्या नावाने जर्सी नंबरनेच बोलवायचा हुकूम दिला, कारण कोणाचंही नाव या गदाफीपेक्षा मोठं होऊ द्यायचं नव्हतं. गदाफीने आपली हिरवी पुस्तकं लिहून लिबिया आपल्या ताब्यात घेतलं खरं, पण जग मात्र त्याला एका संकित तानाशाह म्हणून पाहू लागलं आणि ही प्रतिमा निर्माण होण्यामागे गदाफीचाच मोठा हात होता. तो जिथे जात तिथे तो कधीच कुठल्या हॉटेलमध्ये थांबायचा नाही. त्याच्यासोबत नेहमी त्याचं खास वाळवंटातलं टेंट असायचं, विचित्र कपडे घातलेले असायचे आणि सगळ्यात चर्चेत असलेली गोष्ट त्याच्या महिला बॉडीगार्ड्सची फौज. लोकांना वाटायचं की ही फौज म्हणजे त्याचं हरम आहे, पण खरी गोष्ट थोडीशी वेगळी होती. गदाफीला स्त्रियांवरती जास्त विश्वास वाटायचा. तो म्हणायचा की पुरुष फसवू शकतात पण स्त्री वफादार राहते आणि या महिला बॉडीगार्ड्समुळे तो जगाला दाखवू इच्छित होता की माझ्या क्रांतीने बायकांना घरात बसवून न ठेवता आपल्या देशाच्या सुरक्षेची जबाबदारी दिली आहे. या बॉडीगार्ड्सचं नाव होतं रिव्होल्युशनरी नन्स, म्हणजेच क्रांतिकारी स्त्रिया.
त्यांची निवड सौंदर्यानुसार नाही तर गदाफी प्रती असलेल्या निष्ठावरती आधारित होते. त्यांना कडक मिलिटरी ट्रेनिंग, मार्शल आर्ट्स आणि शस्त्र चालवण्याचं शिक्षण दिलं जायचं. शिवाय गदाफीच्या अय्याशींसाठी एक वेगळं गुप्त नेटवर्क होतं आणि त्याचं नेतृत्व करत होती माब्रुका शरीफ नावाची एक महिला. ती गुपचूप गदाफीसाठी मुलींची व्यवस्था करायची. तीही नेहमी त्याच्यासोबत असायची. गदाफी कुठे शाळेत किंवा एखाद्या कार्यक्रमात गेला आणि एखाद्या मुलीच्या डोक्यावरती त्याने हात ठेवला तर ती मुलगी दुसऱ्या दिवशी त्याच्या हरमध्ये असायची. दुसरीकडे गदाफीने लिबियाला स्वतःची प्रयोगशाळा बनवलेलं होतंच, पण त्याचं स्वप्न फक्त एका देशापुरतं मर्यादित नव्हतं. त्याला वाटायचं की तो फक्त लिबियाचा नेता नाहीये, तर साऱ्या तिसऱ्या जगाचा नायक आहे. गरीब, दलित आणि अमेरिकेच्या दबावाखाली जगणाऱ्या देशांचा तारणहार. आणि ही प्रतिमा जगासमोर आणण्यासाठी गदाफीने एक नियम ठरवलेला होता आणि तो म्हणजे अमेरिकेच्या शत्रूंना आपला मित्र बनवायचा. एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकात त्याने फिलिस्तीनी अतिरेकी अबू निदाल, इटलीचे Red Brigades, Irish Republican Army अशा अनेक गटांना पैसाही आणि शस्त्रही दिली आणि हे सगळं अमेरिका पाहत होती. राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रिगन यांना गदाफी इतका सनकी वाटायचा की ते त्याला मिडल ईस्टचा पिसाळलेला कुत्रा म्हणायचे. पण एकोणीसशे शहाऐंशी मध्ये त्यांना एक संधी मिळाली. पश्चिम बर्लिनमधल्या लाबेन नावाच्या नाईट क्लबमध्ये अमेरिकन सैनिक असतानाच बॉम्बस्फोट झाला. तीन मृत्यू, दोनशे जखमी आणि तो हल्ला गदाफीनेच घडवून आणलेला होता. मग काय, अमेरिका भडकली. त्यांनी दहा दिवसातच गदाफीवरती हल्ला केला. Operation El Dorado cannon, साठ टन बॉम्ब, गदाफीची अख्खी बकर उद्ध्वस्त. पण गदाफी वाचला. या हल्ल्याने गदाफी हादरला, पण त्याची अडाणेपणाची लखतरं अजून फडफडत होती. त्याने स्वतःला अमेरिकन साम्राज्यवादाचा बळी म्हणून मांडायला सुरुवात केली आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये घडलं लोकरबी विमान हल्ल्याचं कांड. Pan Am flight one zero थ्रीला स्कॉटलँडच्या आकाशात बॉम्बने उडवून दिलं गेलं, ज्यामध्ये दोनशे सत्तर जण मारले गेले. तपासात लक्षात आलं की बॉम्ब एका सुटकेसमध्ये होता आणि हे काम लिबियन गुप्तचर यंत्रणेच्या एजंटनी केलेलं होतं. अमेरिका आणि ब्रिटनने गदाफीला दोषींना सोपवायला सांगितलं, पण गदाफी अडून बसला. म्हणाला, हे माझ्या देशाचे नागरिक आहेत, मी त्यांना जनावरांसारखं तुमच्याकडे देणार नाही. आणि त्यामुळेच संयुक्त राष्ट्रांनी लिबियावरती कडक निर्बंध टाकले. त्यांचा हवाई प्रवास बंद, शस्त्र विक्री बंद, परदेशी खात्यांतील पैसे फ्रीज केले आणि गदाफीचा libya जगापासून एकदम एकटा पडला. गदाफीने अमेरिका आणि ब्रिटनशी पंगा घेतला, लॉकरबी प्रकरणात अकड दाखवली, पण या सर्वांचा फटका बसला तो सामान्य लिबियन जनतेला. संयुक्त राष्ट्रांच्या निर्बंधामुळे एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये देशाचं अर्थतंत्र कोलमडून गेलेलं होतं. हातात पैसा होता पण दुकानं रिकामी, दवाखान्यात औषधं नव्हती, महागाई गगनाला भिडलेली, इतकं की लष्करातील मोठे अधिकारी सुद्धा संध्याकाळी हॉटेल बाहेर कांदे विकत होते फक्त घर चालवण्यासाठी. पण अडचणी फक्त बाहेरून नव्हत्या, घरात सुद्धा पेट सुरू झालेली होती. गदाफीला वाटायचं की तो इस्लामचा महान रक्षक आहे, पण त्याच धर्माच्या नावावरती आता त्याच्याच विरोधात जिहाद सुरू झाला. अफगाणिस्तानातून परत आलेले लिबियन तरुण, ज्यांनी सोव्हिएत संघाविरुद्ध लढाई केलेली होती. त्यांनी एक नवीन विचारधारा घेऊन देशात प्रवेश केला, एक अशी विचारधारा जी गदाफीला काफीर मानायची. याच तरुणांनी एल I F G नावाचा संघ तयार केला. उद्दिष्ट फक्त एकच, गदाफीचा पाडाव आणि इस्लामी सरकारची स्थापना. ही संघर्षाची कहाणी आता जंगलांमध्ये पोहोचली. एल I F जीचे सदस्य पूर्व लिबियाच्या डोंगरांमध्ये लपले आणि तिथूनच गदाफीच्या सैन्यावरती हल्ले सुरू झाले. नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये गदाफीवरती थेट ग्रेनेड हल्ला झाला. तो वाचला, पण आता त्यालाही कळून चुकलेलं होतं की गोष्ट फार पुढे गेलेली आहे. गदाफीने मग निर्दयी सूड घेतला. संशयावरून हजारो तरुणांना तुरुंगात टाकलं. त्याच्या रिव्होल्युशनरी कमिट्यांना खुली मुभा दिली, ज्यांनी लोकांना रस्त्यावरून मारून त्यांचे मृतदेह उघडपणे फिरवले, लोकांमध्ये भीती पसरवण्यासाठी. पण सगळ्यांमध्ये भीषण घटना झाली ती जून एकोणीसशे शहाण्णवला त्रिपोलीच्या अबू सलीम जेलमध्ये, जिथे बाराशेपेक्षा जास्त कैद्यांना एका जागी गोळ्या घालून मारण्यात आलं आणि लाशा सामूहिक कबरीमध्ये पुरवण्यात आल्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत एल I F जीचा संघर्षही संपला. गदाफीने बंडखोरांना निर्दयीपणे चिरडलेलं होतं. गदाफीने घरातली आग तर विझवली, पण आपल्या जनतेचंच रक्त सांडून एल I F जीचं बंड मोडून काढलं. पण देशाचं आंतरराष्ट्रीय मंचावरचं एकटेपण काही संपेना. लॉकरबी स्फोटाच्या नंतरचे संयुक्त राष्ट्रांचे निर्बंध अजूनही लागू होते आणि देशाची अर्थव्यवस्था पार ढासळलेली होती. पण मग आलं अकरा सप्टेंबर दोन हजार एक, नऊ अकराचं अमेरिकेवरचं भयावह हल्ल्याचं प्रकरण आणि हेच गदाफीसाठी सुवर्ण संधी ठरलं. गदाफी जगातील पहिला मुस्लिम नेता होता ज्याने या हल्ल्याची उघडपणे निंदा केली. रक्तदान शिबिर लावून अमेरिका आणि बाकी देशांना संदेश दिला की मी आधीपासूनच सांगत होतो की अल कायदा आणि ओसामा धोकादायक आहेत. या मास्टर स्ट्रोकने गदाफीची इमेज बदलू लागली. त्याच्या गुप्तचर प्रमुखाने आणि मुलगा सैफने ब्रिटन अमेरिकेशी गुप्त बैठका सुद्धा सुरू केल्या. यानंतर गदाफीने दोन मोठे युटर्न घेतले. एक म्हणजे लॉकरबी प्रकरणात माफियासारखा बयान आणि two point seven billion dollars मुआवजा देणं. दुसरा, आण्विक कार्यक्रम संपूर्णपणे बंद करून जागतिक निरीक्षकांना देशात येण्याची मुभा देणं. हे सर्व करून गदाफीने पश्चिमी जगाचं मन जिंकलं. पाच दहा वर्षातच टोनी ब्लेअर, सरकोझी, बर्लुस्कोनी हे नेते त्याच्या तंबूमध्ये चहा प्यायला आले. वाटलं होतं की गदाफीचे दिवस परतले, पण मग अचानक सुरू झाली क्रांती. साल दोन हजार अकरामध्ये ट्युनिशियातून उठलेली क्रांतीची हवा मिसरमार्गे अखेर लिबियात पोहोचली. अरब स्प्रिंग नावाची ही लाट होती, जी वर्षानुवर्ष सत्तेवरती बसलेल्या तानाशहांना सत्तेतून उखडून फेकत होती. गदाफी त्रिपोलीत आपल्या तंबूत बसून सगळं काही बघत होता. त्याला वाटलं की ही विरोधाची हवा आपल्यापर्यंत येणार नाही, पण ही चूक फार महागात पडली. पंधरा फेब्रुवारी दोन हजार अकराला बेन्झाली शहरामध्ये वकील फाती तेरबिल्ला अटक झाली, जो अबू सलीम जेल हत्याकांड प्रकरणात पीडितांचं प्रतिनिधित्व करत होता.
गदाफीने ही उठाव दडपण्यासाठी जशास तसं उत्तर दिलं. निहत्थ्या लोकांवरती गोळ्या झाडायला लावल्या, पण जितकं रक्त सांडलं तितका रोष वाढत गेला. आंदोलन संपूर्ण देशभर पसरलं आणि नाटो म्हणजेच फ्रान्स, ब्रिटन, अमेरिकेच्या नेतृत्वातली जागतिक फौज आता लिबियाच्या आकाशात धडधडायला लागली. बंडखोरांनी ऑगस्ट दोन हजारमध्ये त्रिपोलीवरती ताबा मिळवला आणि गदाफी पळाला त्याच्या गावाकडे सिर्तेमध्ये. सिर्तेमध्ये तो काही महिने लपून राहिला, पण आता कुणीही त्याला वाचवायला पुढे येईना. वीस ऑक्टोबर दोन हजार अकराला गदाफी आपल्या मोजक्या माणसांबरोबर पळण्याचा प्रयत्न करत होता, पण नाटोच्या विमानांनी त्याच्या काफिल्यावरती हल्ला केला. गदाफी एका ड्रेनेजमध्ये भल्या मोठ्या पाईपमध्ये लपला, पण बंडखोरांनी त्याला तिथून ओढून बाहेर काढलं. रक्ताने माखलेला चेहरा मातीने भरलेला होता. गदाफी गयावया करत होता, पण त्याला ना दया मिळाली ना माफी. लाथा, शिव्याशाप आणि शेवटी एक गोळी. त्याचं शव एका ट्रकमध्ये टाकून मिसराता शहरामध्ये एका मांस बाजाराच्या थंड खोलीत प्रदर्शनासाठी ठेवलं गेलं, जिथे कधी त्याच्या नावाने लोकांची थरथर उडायची. तिथे आता हजारो लोक रांगेत उभं राहून त्याला पाहत होते. काही दिवसांनी त्याला वाळवंटामध्ये कुठेतरी गुप्तपणे पुरलं गेलं. एका झोपडीमधून निघालेला तो मुलगा, ज्याने आपल्या देशावरती बेचाळीस वर्ष फक्त आपली सनक आणि देशावरती जुलमी सत्ता लादली, त्याचा गटारात आणि मांसाच्या कोल्ड स्टोरेजमध्ये शेवट झाला. बाकी गदाफीच्या उगम आणि अस्तबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.